असं मला वाटतं. त्यांच्याकडे असा कुठला पुरावा असेल तर त्यांनी तक्रार करायला पाहिजे होती, ऑफिशियल इलेक्शन कमिशनला गेली पाहिजे होती. पण त्यांनी का केली नाही मग? जर तुम्हाला वाटतं की हे कुठेतरी क्राईम होतोय तर त्याची रिपोर्टिंग केली पाहिजे तुम्ही. मग तुम्ही का थांबवलीत, का केलीत नाही? बघा कसं आहे, संजय राऊत आहे ना, एका पिसाळलेल्या कुत्र्यासारखं आहे. ते काय कुठेही त्याला काही हातपाय नसतात त्याच्या बोलायला. आणि खरं तर हा आमच्या कोकणी जनतेचा अपमान आहे. म्हणजे तुला काय वाटतं, तुझ्यासारखे सगळे विकाऊ आहेत की काय? खरं तर तू कोकणी जनतेची माफी मागितली पाहिजे. हा आरोप करायच्या अगोदर कसलाही पुरावा नसताना तू आमच्या कोकणी जनतेचा अपमान कसा केला, त्याच्यासाठी हा माफी मागणार आहे का? खरं तर त्यांनी माफी मागितली पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो, म्हणजे जिथे आम्ही निवडून आलो तिथे पैसे देऊन आलो, जिथे ह्यांचे निवडून आले ते ह्यांची थोबाडं बघून आलेत का? संजय राऊत काही बोलत बसणार आणि आम्ही त्याची उत्तरं द्यायची का? मला एक